याबाबत मी सगळ्यात स्पष्ट बोलतो. माझे दोन चार प्रश्न आहे आज अख्ख्या महाराष्ट्राला आणि संभाजीनगरच्या जनतेला खास करून. आपल्या संभाजीनगर शहरामध्ये आज माजी मुख्यमंत्री आणि आजी मुख्यमंत्री पण आहे. त्यांना जाऊन विचारा, त्यांना मत मागण्यासाठी जे कार्यकर्ते दारात येतात त्यांना विचारा, 20 वर्ष तुम्ही सत्ता भोगली आणि संभाजीनगरला स्वच्छ पिण्याचं पाणी देऊ शकले नाही. कोणत्या आधारे तुम्ही मतदान मागायला आमच्या दारामध्ये येऊ राहिले? एक बार 5 वर्ष हर्षवर्धन जाधवला संधी देऊन बघा, जर पिण्याचं पाणी जर नाही भेटलं स्वच्छ तर आमचा तोंड आणि तुमची चप्पल राहील, हे तुम्हाला गवाही देतो. तुम्हाला सांगतो, आज महायुतीचा उमेदवार संदीपान भुमरे साहेब आज एका सभेमध्ये बोलले, हे आमचं गिराईक आहे. परत आता मतदान मागून त्यांना निवडून देऊन त्यांना हे सुचवायचं आहे का? हा आता माझ्या संभाजीनगरचा एवढा आहे, हे सुचवायचं आहे का त्यांना? काय? आज मी भुमरे साहेबाला एक सांगू इच्छितो, जर या हर्षवर्धन जाधवने राजीनामा दिला नसता, तुमच्यासारखे तळवे चाटले असते, तर आज तो माणूस आमदार असता आणि तुमचं तिकीट मागायचा तर विषय संपतो. पालकमंत्री असता, मंत्री असता, पण समाजासाठी त्यांनी योगदान केलेलं आहे. आज दादावर आरोप होतो का जातीयवादी? मी त्या सर्वांना सांगू इच्छितो, ज्या वेळेस दादा आमदार होते त्यांनी राजपूत समाज असन, तिरमली समाज असन, यांच्या आरक्षणासाठी पहिला मुद्दा उपस्थित करणारा हा माणूस आहे. मराठा समाजासाठी राजीनामा देणारा हा माणूस आहे. अरे हा माणूस संपल्यावर आपल्याला माणूस कसा पाहिजे? अरे ज्या वेळेस आमच्या बाबा जरांगे पाटलावर SIT नेमवता, त्यावेळेस हे आमदार माझा बॅच वाजवता. कोणत्या हक्काने मतदान मागवलंय आम्हाला हे? काय तरी मी सर्व जनतेला विचारून सांगतो की तुम्हाला एक विनंती आहे, 13 तारखेला मतदान करण्याच्या जाण्याच्या अगोदर आमच्या अंतरवालीतल्या मायबहिणीचं डोकं फुटलेला व्हिडिओ पहा. एवढंच सांगतो आणि दोन शब्द संपवतो.